jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पळत अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सध्याचे सरकार हे भ्रष्टाचारी आहे. महाराष्ट्राचे राजकारण आम्हाला बदलायचे आहे आणि त्यासाठी तरुण पिढीला आम्ही संधी देत आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. कोपरगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वर्षे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर बाळासाहेब थोरात, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भास्कर कगरे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके यांची उपस्थिती होती. यशस्विनी महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष रेखा जरे यांची हत्या करणाऱ्या आरोपींना ओळखण्यास प्रत्यक्षदर्शी साक्षीदार विजयमाला माने यांनी मंगळवारी न्यायालयीन सुनावणीत नकार दिला. त्यांना सरकार पक्षाने फितूर घोषित केले असून त्यांची उलट तपासणी सुरू केली आहे. या खटल्यात सरकार पक्षाच्या वतीने काम पाहणारे सरकारी वकील अनिल ढगे यांनी या वृत्ताला दुजोरा दिला. माने यांना केवळ या मुद्द्यापुरते फितूर घोषित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणी पुढील सुनावणी 22 नोव्हेंबरला होणार आहे. आमचे उमेदवार लहू कानडे यांच्या माध्यमातून श्रीरामपूरसाठी पुढील काळात 3000 कोटी रुपयांचा निधी देऊ, MIDCत उद्योग आणू तसेच पाणी प्रश्न सोडवू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. थत्ते मैदानावर कानडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते अविनाश आदिक, भाजपचे तालुका अध्यक्ष दीपक पटारे, अनुराधा आदिक, सत्यजित कदम, अरुण नाईक, इंद्रनाथ थोरात, अमृत धुमाळ व शरद नवले, अभिषेक खंडागळे, नितीन दिनकर, राजेश अलग, केतन खोरे, निलेश भालेराव आदींची उपस्थिती होती. जनता प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. महायुतीचे हात बळकट करण्यासाठी स्वतःला झोकून काम करा, अशा सूचना माजी खासदार तथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या समन्वयक प्रीतम मुंडे यांनी पाथर्डी येथे मंगळवारी केल्या. महायुतीच्या उमेदवार आमदार मोनिका राजळे यांच्या प्रचारार्थ पाथर्डी येथे सायंकाळी सभा झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. लोकप्रतिनिधी आणि नेत्यांची प्रतिमा मलिन करून बदनामी होण्याच्या दृष्टीने सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित केल्याने कर्जत पोलीस ठाण्यात 2 NCR गुन्हे दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक मारुती मुलुक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. विधानसभा निवडणुकीच्या काळात शांतता भंग करणाऱ्या पोस्ट, फोटो अथवा व्हिडिओ टाकणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाईचा इशारा कर्जत पोलिसांनी दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गणेश कारखाना हा सभासदांच्या मालकीचा राहावा या हेतूने चालवायला घेतला होता. आम्ही कारखाना सुरू केला म्हणूनच आज तो तुमच्या ताब्यात मिळाला आहे. आम्ही पुढाकार घेतला नसता तर शेतकऱ्यांच्या मालकीचा हा कारखाना खाजगी माणसाच्या ताब्यात गेला असता. कारखान्याच्या प्रश्नांचेच भांडवल करून राजकारण करू पाहणारे विकासाच्या मुद्द्यावर बोलत का नाहीत, असा सवाल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलाय. मतदारसंघातील जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण विकास तर करायचाच, परंतु त्याचबरोबर जनतेचे आरोग्य कसे अबाधित राहील यासाठी कोपरगाव शहरात आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून आकाराला येत असलेले उपजिल्हा रुग्णालय मतदारसंघातील जनतेच्या आरोग्यासाठी वरदान ठरणार आहे, असे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव यांनी म्हटले आहे. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 13 मध्ये काळे यांच्या प्रचारार्थ जिल्हा बँकेचे माजी संचालिका चैतालीताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. पुणे महामार्गावरील चास शिवारात हॉटेल चूल मटण येथे जेवणासाठी थांबलेल्या नेवासा तालुक्यातील तिघांना मारहाण करून त्यांच्याकडून 15,000ची रोकड लुटली. मारहाणीत तिघे जखमी झाले आहेत. रविवारी रात्री 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. डॉक्टर योगेश विजयकुमार झावरे, अनिल गंगाराम सापते व सुनील काशीनाथ आडागळे अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी डॉक्टर झावरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात प्रवीण फलके व त्यांच्यासोबतच्या अनोळखी 6 जणांविरुद्ध सोमवारी दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर येथील एका सोन्या चांदीच्या दुकानावर 5 दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवून दरोडा टाकत 52,41,600 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. ही घटना सोमवारी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास घडली होती. दरोडेखोरांनी फायरिंग देखील केले होते. दोघा दरोडेखोरांना पोलिसांनी पारनेर तालुक्याच्या हद्दीतून पकडले होते. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे. महाराष्ट्राला राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकरांचा वारसा आहे. निवडणुकीत महिला उमेदवार आहेत म्हणून मला कमी लेखू नका. मी माझ्या कामाच्या माध्यमातून मतदारसंघाचा कायापालट करून दाखवणार असल्याचे महाविकास आघाडीच्या उमेदवार राणी लंके यांनी सांगितले. तालुक्यातील पुणेवाडी येथे मंगळवारी आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस यशवंत गोसावी, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सीताराम काकडे, तालुका अध्यक्ष बाबाजी तुरटे, दीपक लंके, रितेश सरटे, सैनिक बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव व्यवहारे, जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर, नगराध्यक्ष नितीन आडसूळ, राजेंद्र चौधरी, किसनराव सारकर व मारुती रोपाळे, सुदाम पवार, कामगार नेते शिवाजी औटी आदी उपस्थित होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.